गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. श्री भवानी शंकराभ्यां नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्रीपादवल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वत्यै नमः. हे अखिल ब्रह्मांड व्यापका, हे चराचर उत्पादका, हे त्रिभुवन संरक्षका, सच्चिदानंदा तुझ नमो. तू चौघे होऊन जग केलेस निर्माण, प्रत्येक वस्तू शोधून पाहता दिससी तूच की. एवच या जगा ठाई तुझ विन काहीच नाही, प्रत्यया येशी ठाई ठाई जगमुळीच दिसेना. परी कौतुके करुण तुझे जे झाले स्फुरण, त्या स्फुरणा लागून जग म्हणती देवदेवा. स्फुरण जे का झाले ते जग नाव पावले, ते स्फुरण जया झाले तो तू एकाद्यकी. आता हे विघ्नहरा शिवतनया लंबोदरा, हे हैमवती कुमारा गजवक्त्रा गणपते, हे गुरुचरित्र सारामृत रचितो हा मी जो ग्रंथ, तो तव कृपेने समस्त सिद्धी पाहो विघ्नहरा. तुझे करिता नामस्मरण वाचे म्हणता गजानन, अखिल विघ्नांचे निर्मूलन होते ऐसे बुध बोलती. त्या सज्जन संप्रदाय करून मी तुमचे वंदिले चरण, प्रसिद्ध मज लागून ग्रंथ रसाळ वदविहा. आता आदिमाया सरस्वती जी ब्रह्मांडाची आद्यशक्ती, जी कविजनांची वरदमूर्ती शारदांबा नावजीचे, त्या हंसवाहिनी कारण सर्वदा असो माझे नमन. जिम्माग्री वैसे येऊन दासगणूच्या बयातू, हे भीमा तट विहारा पांडुरंगा रुक्मिणीवरा, देवादिदेवा उदारा भक्तवत्सला संत प्रिया, तूच श्री गुरु होऊन भजनी लाविले अभक्तजन. नाम जरी असले भिन्न परी दत्त तुची पांडुरंगा. त्या दत्त अवताराच्या लीला मी वर्णितो रे विठ्ठला, पाहून गुरुचरित्राला त्या ते सहाय्य करावे. आता भव भयांतक भवानीपती अंकी ज्याच्या हैमवती, जो पंचतुंड पशुपती नीलकंठ गंगाधर, ज्याचे नाव सदाशिव, जो भक्तांचे वारिया शिव, तो माय बाप उमाधव कृपा करो मजवरी. आता कोल्हापूरवासिनी जी माझी कुलस्वामिनी, तिच्या माथा ठेवून चरणी आशीर्वाद मागतो. आता कश्यपादी ऋषीधर वसिष्ठ भृगु पाराशर, ज्याच्या कुली वैश्वानर तो मी शांडिल्य वंदितो. आता व्यास वाल्मिक कविवरा मी आदरे जोडी करा, हे श्री शंकराचार्य गुरुवरा सहाय्य माझे करा हो. आता संत सम्राट कवीश्वर निवृत्ती छात्र ज्ञानेश्वर, समर्थ स्वामी देहूकर तुकारामा वंदितो मी. ज्यांची कृपा झाली या वेळ ग्रंथ न शेवटा जाया, काही न जगी अशक्य त्या कारणे संता कारणे. संत अवघ्या जगाचे सद्गुरु आहे तसाचे, संत वाटाडे मोक्षाचे श्री विठ्ठलाचे कंठमणी. त्या अखिल संतांसी नमन माझे आदरेसी, दासगणूच्या शिरासी ठेवावे गे वरदहस्त. आता यावनी कुल संभूत शिर्डीकर साईनाथ, त्यांच्या दिव्यचरणामृत नमन माझे हे असो.